आहे. माझं नाव मंगला बावस्कर आहे. मी महाराष्ट्र राज्य घरकामगार युनियनचे अध्यक्ष आहे. आज आपण इथे वेगवेगळ्या संस्था, सन्व समन्वय समिती आणि वेगवेगळ्या संस्था, युनियन, संघटना मिळून आजची ही परिषद आहे. आंतरराष्ट्रीय सोळा जून आंतरराष्ट्रीय घरकामगार दिवस या निमित्ताने ही सभा आजची परिषद घेतलेली आहे. त्याच्यामध्ये घरेलू कामगारांचे घरेलू कामगारांसाठी एक कायदा असला पाहिजे, कल्याणकारी कायदा. त्याच्यामध्ये स त्रिपक्षीय मंडळ असलं पाहिजे, कामगार, सरकार आणि मालक, कामगार, सरकार, मालक असं त्रिपक्षीय मंडळ असलं पाहिजे, ज्याच्यामध्ये तिन्ही पण समान असतील आणि घरेलू कामगारांचा एक कायदा बनेल. आणि आंतरराष्ट्रीय सो दोन हजार अकरामध्ये आंतरराष्ट्रीयमध्ये परिषद झालेली घरेलू कामगारांची, त्यामध्ये मा भारतातून पण काही लोक तिथे गेलेले, त्यांनी ह्या परिषदमध्ये आपला सहभाग दिला होता आणि तिथे सही केली की घरेलू कामगारांना ह्या दिवशी साजरा करता आला पाहिजे आणि सुट्टी घेता आली पाहिजे आंतरराष्ट्रीय. आणि आणि महाराष्ट्रामध्ये घरेलू कामगारांची खूप बेकार परिस्थिती आहे. कल्याणकारी कायदा नसल्यामुळे आम्ही कोणते अधिकार घेऊ शकत नाही, सुट्टी घेऊ शकत नाही, वर्षाची पगारवाढ होत नाही, म साठ वर्षावरील महिलांना पेन्शन नाही, बोनसही नाही, काही महिलांना मिळतं, काहींना नाही. आणि ई एस आयच्या माध्यमातून आम्ही पेन्शन, बोनस असं आम्हाला चालू व्हावं आणि अशी आम्ही मागणी करतो आहे. घरेलू कामगारांची वेगवेगळ्या बी एम सीचे वॉर्ड आहेत, अशा ठिकाणी घरेलू कामगारांची नोंदणी झाली पाहिजे. लेबर ऑफिस आम्हाला खूप लांब पडतं आणि ग्रामीण भागामध्ये जिथे ग्रामपंचायत असेल अशा ठिकाणी त्यांची नोंदणी झाली पाहिजे, जेणेकरून घरेलू कामगार सहज जाईल आणि आपले रजिस्ट्रेशन करेल आपल्या हक्कासाठी हक्काचं. आणि सन् आमचं हे घरकाम हे सन्मानजनक काम आहे, आम्ही पण ग कामगार आहोत अशी आम्ही मागणी करतो. आता पावसाळी अधिवेशन जे आता सत्तावीस जूनला आहे, त्याच्यामध्ये घरेलू कामगारांसाठी का कायदा बनला पाहिजे ही मोठी मागणी आहे आमची.